मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये लहान मूल एखादं झालं किंवा लहान बाळ असलं की प्रत्येक मोठ्या घरातील प्रत्येक व्यक्तीला त्याप्रमाणे वागावं लागतं, म्हणजे लहान मुलाप्रमाणे वागावं लागतं, जेणेकरून त्याला खूप आनंद वाटेल आणि त्याचंसुद्धा एंटरटेनमेंट होईल आणि त्यालासुद्धा रडताना आपण थांबवू शकतो. अशीच एंटरटेनमेंट या बाळाच्या आईने केले, ती खरोखरच सोशल मीडियावरती व्हायरल झाली. अनेकांनी त्या आईचं कौतुक केलं तर काहींनी त्या आईचं खरोखरच बाळाला आपला घरातलं काम सांभाळून कसं सांभाळावं हे आईकडून शिकावं अशासुद्धा कमेंट केल्यात. तर मित्रांनो, या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय एक चिमुकलं खाली लादीवरती आणि अंथरूण टाकून त्याच्यावरती झोपलेलं पाहायला भेटतंय आणि हे चिमुकलं रडत असतं, तेवढ्यातच त्याची आई काहीतरी स्वयंपाक करत असते. स्वयंपाक करत असताना ही आई त्या बाळाकडे सुद्धा लक्ष देते आणि आपला स्वयंपाक सुद्धा करत असते. हे करत असताना बाळाला सुद्धा खेळवायचं असतं, घरी कोणीच नसतं, ती एकटीच असते. तेवढ्यातच ते बाळ रडायला सुरुवात करतं, परंतु बाळाची एंटरटेनमेंट करायची कशी हे सर्व लक्षात घेऊन ही आई जेव्हा स्वयंपाक करत असते तेवढ्यातच ती पुन्हा पुन्हा त्याला नाचून दाखवते, काही ॲक्शन करून दाखवते, त्यावर ते बाळसुद्धा त्या आईकडे बघून हसायला लागतं, ते सुद्धा ओरडताना पाहायला भेटतंय, ती एंटरटेनमेंट करताना पाहायला भेटते, म्हणजेच एक मनोरंजन बाळाचं करताना पाहायला भेटते. विशेष म्हणजे हे बाळसुद्धा या आईची ॲक्शन रिॲक्शन पाहून त्यावरती आपली प्रतिक्रिया देते आणि आवाज काढताना पाहायला भेटते. पहा हे बाळ कशा पद्धतीनं रिॲक्शन देते त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने हे बाळसुद्धा आईच्या या कृतीवरती आपली रिॲक्शन देते आणि दोघंही एकदम आनंदामध्ये राहताना पाहायला भेटत आहेत. मित्रांनो, असं सांगायचं म्हटलं की प्रत्येक घरामध्ये लहान चिमुकलं झालं की त्यावरून अनेक भांडणं होतात. भांडणं म्हणजे काय, तू घेणार की मी घेणार, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे वाद होतात. तर काही घरामध्ये मोलकरी नसते किंवा घरामध्ये अनेक लोकं असतात ती त्या छोट्या चिमुकल्यांना सांभाळतात, परंतु इथे या आईनं स्वतःच्या चिमुकल्याला सांभाळून पुन्हा आपला स्वयंपाक करून अशा पद्धतीने या बाळाचं मनोरंजनसुद्धा केलं आहे. तर काहींनी म्हटलं इयर ऑफ the award या महिलेला द्यावा किंवा या आईला द्यावा, तर काहींनी म्हटलं बाळापेक्षा आई खूप ॲक्टिंग करताना पाहायला भेटते. तर मित्रांनो, यांच्या या सुंदर अशा या जोडीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. आईविषयी तुमचं काय मत ते सुद्धा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.